सगळं चांगलं चालू असताना नकार घंटा वाजवायला काही लोकांना खूप आवडतं. म्हणजे तसं आत्ता महाकुंभ मेळ्याचं झालंय. सध्या सगळीकडे चर्चा आहे ती प्रयागराजमध्ये आयोजित केलेल्या महाकुंभ मेळ्याची. म्हणजे अनेक सामान्य नागरिक, भाविक हे तिथल्या सोयी सुविधेची, पवित्र स्नानाची, आध्यात्मिक अनुभूतीची चर्चा करतायत. तर आपले लाडके विरोधक उलटसुलट चर्चा करण्यात गुंग झालेत. आता मौनी अमावस्येच्या दिवशी चेंगराचेंगरीच्या घटनेने कुंभमेळ्याला गालबोट लागलं हे खरंय. म्हणजे ही घटना दुर्दैवीच आहे, ही घटना घडायलाच नको होती. पण फक्त याच गोष्टीची चर्चा करून कुंभमेळ्याला बदनाम करणं हे चुकीचं आहे. प्रयागराजमध्ये आयोजित करण्यात आलेला महाकुंभ हा केवळ हिंदूच नाही तर जगभरातील लोकांसाठी उत्कंठेचा आणि चर्चेचा विषय झालाय. स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नीसह जगभरातील भाविक या जगातील सगळ्यात मोठ्या धार्मिक सोहळ्यासाठी दाखल झालेत. हा हिंदू श्रद्धेचा महाकुंभ आहे, हिंदू शक्तीचा महाकुंभ आहे. म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने देशातील, जगभरातील हिंदू आणि हिंदू धर्माला मानणारे भाविक या कुंभमेळ्यात एकवटलेत. हिंदूंची ताकदच यातून दिसून येते. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने हिंदू एकत्र आल्याने चुनावी हिंदू असलेल्या hindutva चा खोटा बुरखा पांघरलेल्या काँग्रेसच्या डबक्यातील अनेकांना त्यामुळेच पोटशूळ उठलाय. म्हणजे रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या नावाने बोटं मोडणाऱ्या काँग्रेसवाल्यांनी आता कुंभमेळ्याला लक्ष्य करण्याचा धंदा सुरू केला. 13 जानेवारीपासून महाकुंभला सुरुवात झाली. जगभरातील सेलिब्रिटी, उद्योजक, राजकीय नेते भाविक म्हणून प्रयागराजमध्ये दाखल होत आहेत, पवित्र स्नानाचा अनुभव घेतायत. म्हणजे भूतानचे राजे जिम्मे खेसर नँगाल वांगचूक यांनी सुद्धा पवित्र स्नानाचा अनुभव घेतला. गुरु रंधवा, सुनील ग्रोवर, अनुपम खेर, मिलिंद सोमण, कबीर बेदी, रेमो डिसूजा, शंकर महादेवन यांनी सुद्धा महाकुंभमेळ्यात सहभाग घेतला. इतकंच नाही तर सुधा मूर्ती, उद्योगपती गौतम अदानी, मुकेश अंबानी हे सुद्धा सहकुटुंब सहभागी झाले. मराठी अभिनेता आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे आणि त्याची पत्नी स्नेहल तरडे हे सुद्धा सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. इतकंच कशाला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार हे सुद्धा सपत्नीक सहभागी झाले होते. जगप्रसिद्ध असलेल्या कोल्ड प्ले बँडचे गायक ख्रिस मार्टिन आणि त्याची मैत्रीण डकोटा जॉन्सन यांनी सुद्धा महाकुंभमेळ्यात सहभाग घेतला. म्हणजे ज्यांच्या हृदयात खरी श्रद्धा आहे त्या सगळ्यांना महाकुंभात सहभागी व्हावं असं वाटतं आणि ते साहजिक आहे.
पण जे लोक श्रद्धेचा दिखावा करतात, निवडणुकीपुरतं त्यांना हिंदूंचा कळवळा येतो, ते लोक मात्र आत्ता टीका करण्यात मग्न आहेत. किनाऱ्यावर उभं राहून टीकेचे दगड मारण्याचं काम आत्ता त्यांचं चालू आहे. जगभरातून लोक इथे आलेत, पण rahul gandhi आणि त्यांच्या परिवाराला इकडे फिरकावंसं सुद्धा वाटलं नाही. अयोध्येतील राम मंदिराच्या सोहळ्याला सुद्धा त्यांनी यायची तसदी घेतली नव्हती, तर इथे ते काय येणार? कुंभमेळा हा काही कोणत्या पक्षाने सुरू केलेला नाहीये, हा एक महत्वाचा आणि मोठा धार्मिक आध्यात्मिक सोहळा आहे. पण तिथेही राजकारण करणं काँग्रेसने काही सोडलेलं नाहीये. काँग्रेसने त्यांचं चुनावी hindutva इथे दाखवून दिलंय. म्हणजे गांधी परिवाराचं आपण समजू शकतो की ते हिंदू विरोधीच आहेत, पण स्वतःला ज्वलंत विचारांचे आक्रमक हिंदुत्ववादी समजणारे उबाठाचे uddhav thackeray हे महाकुंभपासून दूर काय? का काँग्रेस सोबत गेल्याने महाकुंभ पण तुम्हाला नकोसा वाटतोय? महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर बहुतेक हे सगळे चुनावी हिंदू इथे एकत्र आले असते, छान फोटो काढले असते, तिथल्या सोयी सुविधांवर आख पाखड केली असती, फोटो व्हिडिओ काढले असते, ते पोस्ट केले असते. पण आता जाऊन तसं काही फायदा नाहीये, कारण कुठल्या काही निवडणुका नाहीयेत, फक्त दिल्लीच्या होत्या. त्यामुळे इथे राहून सगळे बोटं मोडायचं काम करतायत. rahul gandhi देशातील मौलानांना फार आस्थेने भेटतील, त्यांचं कौतुक करतील, पण कुंभमेळ्यात जाऊन पवित्र स्नान, साधू संतांचा आशीर्वाद त्यांना घ्यावासा वाटतच नाहीये. आता ते काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे एकीकडे महाकुंभवर टीका करतायत. गंगेमध्ये स्नान केल्याने देशातील गरिबी दूर होणार नाही अशी टीका त्यांनी केली. काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी महाकुंभमेळ्यामुळे महामारी पसरेल असं विधान केलं होतं. एखाद्या गोष्टीला विरोध करावा पण किती हे पण आता यांना कळेनासं झालंय. कुंभमेळ्याची दखल जगातील सगळ्यात मोठा धार्मिक सोहळा असा गौरव करत जगाने सुद्धा घेतलीय. आंतरराष्ट्रीय अंतरिक्ष स्थानकावर असलेला नासाचा खगोलशास्त्रज्ञ डोनाल्ड पेटिट याने कुंभमेळ्याचा फोटो सुद्धा शेअर केलाय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलेल्या व्यवस्थेचं कौतुक सुधा मूर्ती यांच्यासारख्या दिग्गजांनी सुद्धा केलंय. पण असं काही काँग्रेसवाल्यांना ऐकू येत नाही, म्हणजे तेव्हा ते कानावर हात ठेवतात. आता अशी टीका होत असताना uddhav thackeray मात्र मूक गिळून गप्प बसलेत, म्हणजे या टीकेवर ते काहीही बोलत नाही. मी hindutva सोडलं आहे का असा सवाल uddhav thackeray हल्ली सातत्याने विचारतात. भगवद्गीतेचा उल्लेख ते जाडजूड पुस्तक आणि कुराणचा उल्लेख पवित्र ग्रंथ असा करतात. यावरून त्यांचा बदललेला रंग हा चांगलाच लक्षात येतो. म्हणजे भगव्याकडून हिरव्याकडे ते झुकलेले आहेत हे स्पष्ट दिसतं. हर हर गंगे म्हणत uddhav thackeray किंवा त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे किंवा त्यांच्या रथाचं सारथ्य करणारे संजय राऊत हे जर कुंभमेळ्यात सहभागी झाले असते तर कदाचित त्यांना मी माझं hindutva सोडलंय का असा प्रश्न तरी सारखा सारखा विचारावा लागला नसता. खारीचा वाटा का होईना असं हिंदूंनी त्याला समजलं असतं. मुसलमानांकडून हिंदुत्वाचं सर्टिफिकेट घेण्यापेक्षा हिंदूंच्या श्रद्धेचा पवित्र झरा असलेल्या कुंभमेळ्यात येऊन स्नान केलं असतं तर जरा पुण्यच मिळालं असतं.
पण असो, कदाचित ते सहभागी झाले असते तर त्यांचे मुस्लिम वोटर दुखावले असते आणि टीका करायला लागले तर hindutva चा बुरखा स्वतःहून टराटरा फाडल्यासारखं होईल. यामुळे टीकाही नको आणि तिथे जाणंही नको असा मध्यम मार्ग uddhav thackeray काढलेला दिसतोय. थोडक्यात काय, या विरोधकांना हिंदूंच्या आस्था श्रद्धा या कधी कळल्याच नाही आणि त्या त्यांना आपल्या सुद्धा वाटत नाही. त्यांच्या आस्था या जरा वेगळ्याच आहेत. हिंदूंच्या आस्थांबाबत त्यांना निवडणूक आली की पुळका येतो, मग त्या आठवतात, मग त्या त्यांना आपल्या वाटतात. पण त्यांना हिंदू समाज एक व्हावा असं कधीच वाटलं नाही आणि वाटणारही नाही, कारण त्यांना जाती जातीत विभागलेला हिंदू हवाय. पण निवडणुकीपुरती ढोंगीपणाने जे hindutva ची शाल पांघरतात त्यांचा खोटा बुरखा महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने फाटलाय हे मात्र नक्की. त्यामुळे त्यांनी कितीही ठिगळं लावण्याचा प्रयत्न केला तरी आता त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच महत्त्वाच्या विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.